नमस्कार. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बंधू भगिनींनो, मकर संक्रांतीविषयीची माहिती आपण पाहिली. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवस चालतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकीच दुसरा दिवस म्हणजे भोगी. भोगी म्हणजे नेमकं काय, घरांमध्ये कशी साजरी केली जाते भोगी, हे आज आपण पाहूया. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी राजा साजरा करतो. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसा माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठीच हा सण साजरा केला जात असतो. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणूनच या दिवशी भोगीची भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट असेही म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत भोगीच्या दिवशी उपभोगायचा असतो. भोगी म्हणजे नेमकं काय? तर भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. तर असा हा भोगी सण का साजरा केला जातो? या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली जाते. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही जुन्या वस्तूंची आहुतीही दिली जाते. बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा सर्वांना संक्रांती आणि भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार.